हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
नारायण नारायण, सत्य सत्य नारायण. जर मला नोकरी लागली तर मी तुझी पूजा मांडेल, तर मी तुझी पूजा मांडेल.
नारायण नारायण, सत्य सत्य नारायण. जर माझा कर्ज फिटला तर मी तुझी पूजा करेल, तर मी तुझी पूजा करेल.
नारायण नारायण, सत्य सत्य नारायण. जर का मला मूलबाळ झालं तर मी तुझी पूजा मांडेल, तर मी तुझी पूजा मांडेल. नारायण नारायण, सत्य सत्य नारायण. जर माझा उद्योगधंदा वाढला तर मी तुझी पूजा मांडेल, तर मी तुझी पूजा मांडेल.
बंद करा, बंद करा, बंद करा तुमची वटवट. आळशी नंदानं तुम्हाला आज आता ताबडतोब गाडगे बाबांची विचाराची लस टोचावी लागेल.
गाडगे बाबांची विचाराची लस कुणासाठी आणि कशासाठी?
कर्मबंधाची लस टोचण्यासाठी तुम्हाला गाडगे बाबाकडे यावे लागेल. चला बाबाकडे, चला कर्मवीरांकडे.
गोपाळा, गोपाळा.
देवकी नंदन गोपाला, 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 देवकी नंदन गोपाला, सांभाळू ही तुझी लेकरे, पुण्य समजती पापाला. गोपाला, गोपाला, गोपाला.
बाबा नमस्कार. हे शिकलेले सवरलेले लोक नोकरी उद्योग संगतीसाठी सत्यनारायण करणार मंडल यांना कर्मोदाची लट टोचावी म्हणून आणले.
जत्रा में पत्रा बिठाया, तीरथ बनाना पानी, दुनिया वही दीवानी, पैसा की दुलदानी. याचे काही पण आहे का लेकरांनो?
नाही महाराज.
सत्यनारायण देवाची भक्ती नाही. सत्यनारायण कोण करतो?
कोण करतो?
लोभी माणूस. कोण?
लोभी माणूस.
नोकरी पाहिजे, करा सत्यनारायण. उद्योग नफा पाहिजे, करा सत्यनारायण. मुलबाळ पाहिजे, करा सत्यनारायण. सत्यनारायणाच्या पोथीमध्ये साधू वाण्यानं प्रसाद नाही घेतला, सत्यनारायण सत्यनारायण नाही केला, त्याची नौका बुडाली पाण्यात. मग त्याने 2.5 रुपयाचा सत्यनारायण केला, प्रसाद वाटा घेतला आणि करोडो रुपयाची नौका वर आली. कुठे आली?
वर आली.
नाही नाही, ते खरं नाही. दुसऱ्या महायुद्धात 50-50 कोटी रुपयाची आगबोट तळाला, समुद्रात बुडाला, तळाला पत्ताच लागला नाही. सत्यनारायण करणाऱ्या महाराजांना म्हणावं, 2.5 रुपयाने बडबड करू नका, 2.5 लाख घ्या, 2.5 कोटी घ्या आणि समुद्राकाठी करा. एक सत्यनारायण आणि काढा. अगबोडवर जमेल का खेळ?
नाही जमणार.
ते कसं जमेल सांगा? ते अजिबात जमणार नाही. तेव्हा लेकरांनो, काम करा, मेहनत करा, कर्मावर विश्वास ठेवा. देव दगडात नाही माणसात आहे. देव दगडात नाही माणसात आहे. धामात नाही कामात आहे. धामात नाही कामात आहे. समजले?
समजले आणि उमजले देखील महाराज.
म्हणा की मग.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
ओ भुकेल्यांना जेवण द्या, तहानल्यांना पाणी द्या, उघड्या नागड्यांना वस्त्र द्या, बेघरांना आसरा द्या, मुक्या प्राण्यांना अभय द्या, दुःखी निराश माणसांना हिंमत द्या, आंधळ्या पांधळ्यांना औषध द्या. हीच तुमची ईश्वर सेवा.
मित्रांनो, तर असे होते संत गाडगे बाबा. नाही कोणी शिष्य, नाही मठ कोठे, भोगावया मोठे भोग नाही. हातात गाडगे फाटके कपडे, मुखात कोरडे अन्न ज्याच्या. मागीना कोणाला कष्टाविना काही, मागीना कोणाला कष्टाविना काही, खाण्यास कधीही कर्मयोगी. हातात खराटा स्वच्छतेची खूण, शिवार झाडून स्वच्छ करी, स्वच्छ करी बाबा डोक्यातली घाण झाडून पुसून अंधश्रद्धा. ऐसा एक संत जगी फक्त झाला, कुटीत शोभला गाडगे बाबा, कुटीत शोभला.
गाडगे बाबा यांचे पूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर असे होते. आईचे नाव सखूबाई, पत्नीचे नाव कुंताबाई, मुलाचे नाव गोविंद, मुलीचे नाव अलोकाबाई असे होते. जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी झाला. मृत्यू 20 डिसेंबर 1956 रोजी झाला. ज्याचा कोणी शिष्य नाही, गुरु नाही, ज्याने कधीही मठ स्थापून स्वार्थाचा संसार गाठला नाही, मुला मुलींच्या शिक्षणासाठी आश्रमशाळा, वसतिगृह शाळा, महाविद्यालय, नदीकाठी घाट बांधले. देवदेवतांच्या जंजाळात न फसता माणसातच खरा देव आहे याची शिकवण दिली. त्या कर्मयोगी बाबांना विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन.
बस माझ्या लेकरांनो, यापुढे माणसाच्या दोनच जाती असतात, स्त्री आणि पुरुष. या व्यतिरिक्त दुसरी जात नाही. जातीचा अभिमान, जातीचा उन्माद सोडा. देव दगडात नाही माणसात आहे हे ओळखा. ज्याचा अभिमान गेला तुका म्हणे त्याचा देव झाला, तुका म्हणे त्याचा देव झाला. बंदे बंदे मत करना अभिमान, कोई दिन उघड जाएगा प्राण, कोई दिन उघड जाएगा प्राण. म्हणत मग
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गाडगे बाबांचा
विजय हो,
संत गाडगे बाबांचा माझा
विजय हो. सत्य
माझा
मराठी शाळा, मराठी शाळा,
श्री श्री बाळा, फुले शाहू आंबेडकर,
आम्ही सारे सावरकर,
फुले शाहू आंबेडकर,
आम्ही सारे सावरकर.
Twinkle twinkle little star,
गडखांब शाळा 5 star,
twinkle twinkle little star.
गडखांब शाळा 5 स्टार. धन्यवाद.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, सांभाळी ही तुझी लेकरे पुण्य समजती पापाला. गोपाला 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 गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला.
ही धोंड्याला म्हणत देवता, भगत धुंडती तया जोगता, स्वतःच देती त्यास योग्यता, देव म्हणून कुणी न भजावे हो काशे.